एका रात्री चार महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरी करणाऱ्या सलमान फिरोज खान या सराईत चोरट्यास ठाणे शहर पोलिसांनी राजस्थान अजमेर येथून अटक केलं आहे. तसेच 9 गुन्हे उघडकीस आणताना एकूण 100 ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात यश आलं आहे. सलमान यांच्यावरती यापूर्वी मुंबईमध्ये 4 गुन्हे दाखल असल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील 11 एप्रिल 2025 रोजी नौपाडा, राबोडी, वर्तकनगर या पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकाच रात्रीमध्ये चार महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. याचा तपास करताना अटकेतील सलमान खान हा गुन्ह्यानंतर राजस्थान अजमेर येथून पळून गेला होता, अशी माहिती ठाणे गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार त्याला अजमेर येथून 23 एप्रिल रोजी अटक करण्यात आली. वर्तकनगर, राबोडी, नौपाडा, कापूरबावडी, कासारवडवली, डोंबिवली व नारपोली या पोलीस ठाण्यातील 9 गुन्हे उघडकीस आणून त्या गुन्ह्यातील 100 ग्रॅम वजनाचे 10 लाखांचे 5 मणी मंगळसूत्र, 5 सोन्याच्या चैन आणि 80 हजारांची गुन्हा करताना वापरलेली मोटरसायकल असा एकूण 10,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
वर्तकनगर पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 306/25 सोनसाखळी चोरीचा, जबरीनं चोरीचा गुन्हा दाखल होता. त्यामध्ये गुन्हे शाखेचे घटक एकचे पोलीस निरीक्षक श्री गायकवाड, PSI Ghuge, ASI Naik आणि त्यांच्या टीमने ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये सदर गुन्ह्याचा समांतर तपास केला, ज्यामध्ये सलमान फिरोज खान हा आरोपी सोनसाखळी चोरी, जबरीनं चोरी करण्यामध्ये निष्पन्न झाला. त्याला गुन्हे शाखेच्या घटक एकच्या टीमने अजमेर राजस्थान येथून ताब्यात घेऊन त्याला सदर गुन्ह्यामध्ये अटक केली. या गुन्ह्याचा तपासादरम्यान एकूण त्यानं 9 गुन्हे केल्याचं निष्पन्न झालं, ज्यामध्ये वर्तकनगर, राबोडी, कापूरबावडी, नौपाडा, कासारवडवली, डोंबिवली, मानपाडा असे 9 गुन्हे त्यांना केल्याचं निष्पन्न झालं. ज्यामध्ये गुन्ह्याच्या तपासामध्ये अद्याप येतो 100 ग्रॅम वजनाचे 5 मंगळसूत्र, 5 सोन्याचे चेन आणि एक मोटरसायकल अशी 10,80,000चा मुद्देमाल अद्यापर्यंत जप्त झालेला आहे. या आरोपीला सध्या दिनांक 30 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी आहे. या आरोपीवर पूर्वी मुंबई येथे अंधेरी, सांताक्रूज, मुलुंड, खार या 4 पोलीस स्टेशनमध्ये जबरी चोरीचे गुन्हे या आरोपीच्या विरुद्ध गुन्हे दाखल आहेत. या अनुषंगानं सदर गुन्ह्यामध्ये आरोपी सलमान फिरोज खान याला अजून कोणी मदत केली, त्याचा कोण साथीदार होता, त्या अनुषंगानं देखील तपास सुरू आहे. त्याचबरोबर सदर आरोपीनं ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर, मुंबई या परिसरात अजून काही गुन्हे केले आहेत का, त्याचा देखील आम्ही तपास करत आहोत.
हा कुठल्या टोलीचं होतं?